डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa news Marathi.
भिगवण परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. पुण्याकडे जाणाऱ्या एका महिलेला दुचाकीवरून सोडण्याचं आमिष दाखवून तिच्यावर बलात्कार करणाऱ्या सराईत आरोपीला पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. पीडित महिलेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू करून आरोपीचे रेखाचित्र तयार केले होते. त्याच रेखाचित्राच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा शोध घेत अखेर त्याला पकडण्यात यश मिळवलंय. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव जाक्या चव्हाण असं आहे. चव्हाण हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी त्याच्याविरुद्ध घरफोडीचा गुन्हाही नोंदवण्यात आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दहा ऑक्टोबर रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास पीडित महिला पुणे सोलापूर महामार्गावर थांबली होती. ती पुण्याकडे जाणाऱ्या वाहनाची वाट पाहत होती. त्यावेळी आरोपी चव्हाण हा तेथे आला आणि त्यानं महिलेला मी तुला पुण्याला सोडतो असं सांगत दुचाकीवर बसवले. त्यानंतर आरोपीनं माळदगाव परिसरातील रेल्वे पुलाजवळ दुचाकी थांबवली. तिथे त्यानं महिलेला जीवे मारण्याची धमकी देऊन झाडाकडे ओढले आणि तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर आरोपीनं महिलेचा मोबाईल हिसकावून घेत तिला अंधारात सोडले आणि तेथून पसार झाला. घाबरलेल्या पीडित महिलेने नंतर भिगवण पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदवली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली तीन विशेष पथके तयार करण्यात आली. भिगवण पोलीस ठाणे, दौंड पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा. पीडितेने दिलेल्या वर्णनावरून आरोपीचं रेखाचित्र तयार करण्यात आलं. त्यानंतर पोलिसांनी दौंड आणि भिगवण परिसरात शोधमोहीम राबवली. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी आरोपी जाक्या चव्हाण याला लिंगाळी भागातून ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.